देवराष्ट्रेकर. ऐ चिंग्या सुटला शेवटचा या मैदानातला त्रेपन्न सुटला आणि त्रेपन्न मध्ये लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतात, यातला एक बाद झाला. इकडा पाच जणात लढत चालू आहे, इकडा तिघात लढत चालू आहे. सुंदर अशी लढत आहे. जिगरबाज बैलानी त्यावर बसणाऱ्या मर्दानी डावराचा खेळ आहे. अतिशय सुंदर अशी लढत. द्या माधुनाना निकाल द्या. अय बावनचे गट विजेते कोण आहेत? बावनचे गट विजेते. हा चिंगुडॉन थांबा जरा. हा येते की बावनचे गट विजेते, आपण आपली पावती घेऊन इकडे या.